पैसे खर्च न करता घर कसं ऑर्गनाईज करायचं, कसं टापटीप ठेवायचं, घर नवीन असो जुनं असो किंवा मग तुमचं घर छोटं असो किंवा मोठं असो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या, स्वागत आहे तुमचं आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी तुम्हाला काय सांगणार आहे, ते थंबनेलवरती तुम्ही बघितलंच असेल. तर बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण मात्र लक्षात नाही घेत आणि त्याच्यामुळेच आपलं घर अस्वच्छ दिसतं. तर त्यासाठीच आपण काही टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि हां, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही जर अजूनही नवीन असाल चॅनलवरती आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज कमेंटद्वारे कळवा, कारण की तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट पाहत असते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणी, चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये येतो तर सगळ्यांच्या घरामध्ये आपला असा पसारा हा आपला फ्रीजवरती असतो. तर बघा, सगळ्यांच्या घरामध्ये असतं, नॉर्मल आहे हे, पण याला आपण नीटनेटकं ठेवू शकतो. तुम्ही काही खर्च न करता देखील तुम्ही याला नीटनेटकं ठेवू शकता. तर चला इथे मी काय करते, सगळा पसारा इथे मी काढून घेते. आणि कवर आपल्या प्रत्येकाच्या फ्रीजवरती असतोच, त्या कवरला हे असतात, खिसे असतात, तर आपण त्यामध्ये काही ना काहीतरी सामान ठेवत असतो. पण ते ना फार विचित्र वाटतं, सामान पण कोणतं ठेवायचं हे सुद्धा आपल्यावरती डिपेंड असतं. जर आपण त्यात एकदम हलक्याशा वस्तू ठेवल्या तर काही वाटत नाही, पण तुम्ही जर असं काहीही ठेवताल, जसं तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं, तर ते खूपच विचित्र वाटतं. तर पहा, इथे मी असं डीमार्टमध्ये असे बास्केट भेटतात ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हे नसेल, माझ्याकडे हे खूप दिवसापासून आहेत, मी हे वापरते. तर पहा, जर अशी बास्केट आपल्याकडे नसेल तर आपण काय करायचं, जे काही आपल्या फ्लिपकार्टवरून आपण सामान मागवतो किंवा कुठलेही आपल्याकडे बॉक्स घरामध्ये पडलेले असतात ना, त्याला काय करायचं, त्याला गिफ्ट रॅपरने रॅप करायचं आणि त्यामध्ये आपण सामान व्यवस्थित हे ठेवू शकतो. तर पहा, इथे मी खारी वगैरे याच्यामध्ये ठेवून दिले. अगोदर मी असेच बॉक्स वापरत होते आणि अजून देखील वापरते. तर पहा, अगोदर किती पसारा होता आणि आता किती छान दिसत आहे. फक्त ऑर्गनाईज करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि बघा, आपण पैसा न खर्च करता सुद्धा ऑर्गनाईज करू शकतो. आणि बघा, आपल्याकडे एखादा जर असा ड्रॉ खाली असेल किंवा मग आपण एखादी पिशवी करतो छोट्या छोट्या पिशव्या टाकण्यासाठी आणि ती गच्च भरून जाते. जसं माझ्याकडे इथे ड्रॉ आहे, तर याच्यामध्ये बघा किती पसारा तो झालेला आहे. तर त्या पिशव्यांनीच आपली पूर्ण मोठी पिशवी भरून जाते आणि त्याचं उगीचच गबाळ्यासारखं ते दिसतं. तर पहा, आता मी काय करत आहे, ते सगळ्या पिशव्या घेते आणि एका छोट्याशा याच्यामध्ये टाकते, जे की माझी तो ड्रॉसुद्धा खाली होईल आणि मला दुसऱ्या वस्तू ठेवायलासुद्धा तिथे जागा मिळेल. तर बघा काय करायचं, बाटली घ्यायची, बाटलीमध्ये ह्या सगळ्या ज्या काही कॅरीबॅग आहेत छोट्या छोट्या ज्या आपल्याला लागतात त्या बाटलीमध्ये अशा छान हे करून टाकायच्या. जसं तुम्ही अगोदर पाहिलं असेल, मोठी घडी केली जात नाही, तर एकदम छोटी घडी आपल्याला करायची आहे आणि त्या बाटलीमध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला घडी करायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. बाटलीसुद्धा छान दिसते, बाटली कुठेही आपल्या एखाद्या कोपऱ्यामध्ये आपण सहज ठेवू शकतो, पण हा असा पसारा दिसण्यापेक्षा बाटली ही अतिउत्तम आणि त्याच्यासाठी आपण वेगळं काही इथे विकतसुद्धा घेतलं नाही. पहा, मी त्यामध्ये 2 कॅरीबॅग टाकले आहे, तुम्हाला दाखवते टाकून, 2 दाखवले आहेत आणि मी सगळ्या कॅरीबॅग याच्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. आणि मला खरंच खूप छान वाटतं असा पसारा, म्हणजे पैसे खर्च न करता जर आपण अशा गोष्टी केल्या तर.
जी स्माईल आहे ती त्याच्यामुळेच चेहऱ्यावरती माझ्या येत आहे. तर पहा, जे काही डब्बा भरल्यानंतर आपण जे काही सामान असं क्लिप लावून ठेवतो एखाद्या ड्रॉमध्ये किंवा कुठेही असं ठेवतो क्लिप लावून त्या कॅरी बॅगला, तर खूप सारा असा पसारा ठेवतो, पसारा होतो त्याचा. आणि जे काही आपल्याला रोज लागणाऱ्या थैली असतात म्हणजे काही पिशवी असतात बाजाराच्या, त्यासुद्धा आपण अशाच ठेवून देतो कुठेतरी, त्या कशा ऑर्गनाईज करायच्या ते सुद्धा आपण बघूयात. तर इथे बघा, मी साधा हा डब्बा घेतला आहे. त्या डब्यामध्ये माझे मॅगीचे पॅकेट किंवा अजून दुसरं काही खाऊ असेल, बिस्किटचे पॅकेट वगैरे, ते मी इथे व्यवस्थित ठेवते. म्हणजे काय, असं ड्रॉवरमध्ये टाकण्यापेक्षा मला जागासुद्धा इथे कमी लागेल आणि काही खर्चही लागणार नाही. म्हणजे असं काही डब्बा वगैरे इथे घेतला आहे त्यामुळे मला काही खर्चसुद्धा नाही लागला. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, फ्रीजसाठी तुम्ही बॉक्स यूज करू शकता, इथेसुद्धा तसाच तुम्ही बॉक्स यूज करू शकता. आणि पहा, असंच आपण वचवच लावून त्याला ठेवतो. ज्या काही आपल्या उरलेल्या पिशव्या आहेत, म्हणजे खाऊच्या पिशव्या वगैरे असतात, तर व्यवस्थित क्लिप लावून आपण नंतर ह्या अशा व्यवस्थित ठेवल्या की जागासुद्धा आपल्याला इथे कमी लागते. आणि अशा क्लिप तुम्ही वापरत जा, कारण की येणे ना क्लिप ह्यामुळे मुंग्यासुद्धा होण्याचे चान्सेस खूप कमी असतात, ॲक्च्युली होतच नाहीत आणि झुरळसुद्धा त्याच्या आतमध्ये जात नाहीत, पॅक तसेच राहतात. तेव्हा इथे किती छान अशा मी इथे ठेवल्या आहेत आणि माझा ड्रॉप हा बराचसा रिकामा आहे, दुसऱ्या वस्तू मी इथे ठेवू शकते. आणि त्यानंतर आता आपल्या ज्या काही पिशव्या असतात आपल्याला रोज लागतात, जसं की बाजाराची पिशवी किंवा दुधाची पिशवी वगैरे, बघा अगोदर कसं होतं आणि आता कसं आहे. तर पहा, ह्या पिशव्या देखील मी त्यामध्येच ठेवत आहे. तर पिशव्यांच्या काय करायच्या, रोज छान जेव्हा जेव्हा आपण पिशवी आणतो अशीच न टाकता ती घडी करून एखाद्या आपण याच्यामध्ये आपल्याला ती ठेवायची असते. तर याच्यासाठी मी बॉक्स इथे केला आहे. तर पहा इथे व्यवस्थित, तर अशा बॉक्समध्ये मी ह्या पिशव्या ठेवून दिल्या आहेत. चहा कप जे असतात ना आपले, त्याचा हा बॉक्स आहे, त्यामध्ये मी हे ठेवला आहे. त्याला मी अजून रॅपर नाही लावलं, वेळ भेटला की त्याला लावून म्हणजे कसं अजून ते छान दिसेल. पहा की ते आता छान दिसत आहे. आणि त्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या विंडो असतात, तर विंडोमध्ये आपण असा पसारा ठेवतो, हे नॉर्मल आहे. तर पहा असा पसारा आपल्या सगळ्यांकडेच असतो, तर माझ्या इथे सुद्धा आहे. पण आपला याला जर नीट ठेवलं आपण तर खरंच खूप छान वाटतं आणि स्वतःला प्रसन्नसुद्धा वाटतं आणि फ्रेशसुद्धा वाटतं. ही प्रत्येक गोष्ट जर तुम्ही केली तर. आणि असा पसारा असेल ना तर घर खरंच विचित्र वाटतं. घर जरी आपलं छान असेल पण आपण त्याचा पसारा केला, छोट्या छोट्या गोष्टी ह्या खूप हे असतात, महत्त्वाच्या असतात, पण त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. तर मी सगळा पसारा इथे जगामध्ये टाकून घेते, कारण तो जग मला सध्या तरी लागत नाही, त्यामध्ये मी सगळा पसारा ठेवून देते. आणि ही अगरबत्तीची राख आहे ती मी फेकत नाही, ती मी जमा करून ठेवते. का जमा करते हे तुम्हाला नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण की ऑलरेडी हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्यामुळे. तर पहा इथे कशी धूळ ही जमा झाली आहे. माझ्या घरात खूप धूळ येते, रोजच धूळ येते, त्यामुळे मला साफसफाई ही वरच्यावर करावी लागते. तर पानांवरती पण धूळ होती म्हणून मी काय केलं, पानांना आता त्या झाडाला ॲक्च्युली आंघोळच घालून घेते आता, म्हणजे धूळसुद्धा जाईल त्याला आणि पाणी देखील पडेल. तर पहा याला सगळं धूळ काढून घेते झाडाची, विचित्र वाटतं ते म्हणून. आणि डायरेक्ट ही विंडोची जी जागा आहे तिथे ती सगळी धुवून घेते, म्हणजे असं व्यवस्थित धूळ निघल्या जाईल आणि धुतल्यासुद्धा जाईल. त्याच्या निमित्ताने अजून दुसऱ्यासुद्धा खालची भिंत वगैरे धुतली जाईल, म्हणून डायरेक्ट धुतेच मी त्याला. आणि पहा पसारा काढल्यानंतर विंडो कशी दिसते, अगोदर कशी दिसत होते. आणि हे जे असे छोटे छोटे मटके असतात ना, हे फेकून न देता हे ठेवा. हे मी कायसाठी ठेवले आहेत हे सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल मी. आणि त्यानंतर पहा आपण जेव्हा बाहेरून येतो तेव्हा आपण काय करतो, आपल्या TV सेटवरती किंवा आपल्या टीपॉयवरती आपली पर्स असेल किंवा आपल्या गाडीची चावी असेल ती डायरेक्ट अशी आपण इथे ठेवून देतो. आणि अचानक कोणी आलं की लगेच आपली धावपळ उडते, बाबा जरा ते नीट जागच्या जागी व्यवस्थित ते वस्तू ठेवायला. तसं न करता अगोदरच जर आपण आपल्या वस्तू व्यवस्थित ठेवल्या तर आपलं घर खूप छान दिसतं. तर पहा इथे दरवाजाच्या पाठीमागे इथं थोडंसं छोटंसं की होल्डर इथे लावलेलं आहे आम्ही, आणि त्याला मी चावी ठेवते. आणि छोटीशी माझी ही पर्स असल्यामुळे मी त्याला ठेवते, कारण की व्यवस्थित तिथे बसले जाते ती. तर पहा दरवाजा पाठीमागे ठेवली, त्यामुळे पसारासुद्धा माझा हा टीपॉयवरती किंवा TV सेटवरती दिसणार नाही. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं असतो म्हणजे आपण जेव्हा एंट्री करतो अगोदर तर आपला हा हॉलचा डोअर तो अगोदर असतो. इथे आमच्या इथे पूजा झाली असल्यामुळे तिथे ओम वगैरे होता, तर ते आता मी पुसून वगैरे घेत आहे व्यवस्थित. तर पहा इथे मी दरवाजा पुसत आहे, कारण की याच्यावरसुद्धा खूप धूळ येते. तुम्हाला जसं मी म्हटलं की खूप धूळ येते आमच्याकडे, त्यामुळे मला नेहमी पुसावं लागतं. आणि जे काही हँडल वगैरे असतात त्यावरसुद्धा धूळ असते, तर ते सुद्धा पुसत जा. आणि हा लाईट असल्यामुळे खूप पॉझिटिव्ह वाटतं आमच्या इथे. इथे एक फ्रेम लावायची आहे, पण ती येईल नंतर कधीतरी, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते दाखवेल कोणची फ्रेम तिथे येणार आहे ती. असा लाईट ना नक्की तुमच्या इथे लावा, छान वाटतं. आणि त्याचबरोबर हे बोर्डसुद्धा खूप घाण होतात, त्यामुळे हा एवढं घाण नाही, कारण की वरच्यावर मी पुसते म्हणून. तर हे बोर्डसुद्धा तुम्ही क्लीन करत जा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्या लक्षात घेतल्या की छान दिसतं. आणि दरवाजाच्या इथे बघा काहीच नाही, सिंपल इथे कवच मी ठेवलेलं आहे. कवच घरात असणं चांगलं असतं म्हणतात म्हणून ठेवलं आहे, त्याच्यामुळे किती छान असा लुक इथे आलेला आहे माझ्या दरवाजाच्या इथे. बघा किती छान असं वाटत आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या, ह्या लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि ही पूर्ण भिंत अशी रिकामी होती, त्याला आपण असं असतं ना, जे ब्ल्यू कलर्स तुम्हाला दिसत आहे हँगिंगचं, तर ते अगदी स्वस्तातलं आहे, ते इथे मी लावलं आहे. पूर्ण भिंत रिकामी होती, पण त्याच्यामुळे भिंतीला खूप लुक आला आहे असा. आणि ते देखील आपल्याला साफ करणं खूप गरजेचं असतं. ज्या वस्तू आपण घेतो हौशीने घेतो, पण त्या साफ करायच्या मात्र राहून जातात आणि खूप धूळ त्याच्यावर होते, विचित्र त्या वाटतात. त्यामुळे त्या नेहमीच क्लीन करायला पाहिजेत. आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा तरी याला क्लीन करणं खूप गरजेचं आहे, जे की आपलं घर देखील स्वच्छ वाटेल. कोणी असतं ना, आपण शोपीस म्हणून ठेवतो आणि त्याच्यावर काय होतं, त्याच्यावर मात्र धूळ जमा होते. जसं की आपली TV असेल, तिला आपण रोज पाहतो, पण तिला आपण स्वच्छ मात्र करत नाही. तीसुद्धा आपण आठवड्यातून एकदा तरी क्लीन केली की त्याच्यावर धूळ अजिबात जमा होत नाही.
जसं की TV set वगैरे असेल त्याच्यावरसुद्धा खूप धूळ होते, त्यामुळे ही जेव्हाच्या तेव्हा आपण हे पुसलं पाहिजे, म्हणजे घर आपलं टापटीप दिसेल. तर मी ना कॉलिननी हे साफ करते, कॉलिननी व्यवस्थित निघलं जातं म्हणून मी सध्या तरी कॉलिननेच याला करत आहे. जर आपण वेळच्या वेळी नाही केलं तर नंतर आपल्याला मेहनत देखील जास्त लागते आणि आपला वेळ देखील तिथे जातो. सेटअप बॉक्स मी पुसत आहे. सेटअप बॉक्स तुम्ही ना ओल्या कपड्याने कधीच पुसू नका, कोरड्या कपड्याने सेटअप बॉक्स पुसा. बघा अशा फ्रेम आपल्या घरामध्ये असतात आणि त्यावर मात्र धूळ होते. आपण ठेवतो कशासाठी आणि त्यावर होतं मात्र काहीतरी वेगळंच. आणि पहा आपल्या इथे असे रिमोट वगैरे असतात, आपण असं सोफ्यावरती वगैरे ठेवून देतो, तसे न ठेवता अशा ड्रॉमध्ये आपण ते रिमोट ठेवा आणि घरच्यांनासुद्धा सवय लावून द्या की ड्रॉमधूनच रिमोट घ्यायची. तरीही नाहीच लागली सवय आपल्यालासुद्धा आणि घरच्यांनासुद्धा. जसे मी बॉक्स तुम्हाला सांगितलं आहे तसे करायचे आणि तसे आपण इथे ठेवू शकतो. तर पहा इथे हा सोफा असा कसा म्हणजे विदाऊट कवरचा हा काही छान वाटत नाही आहे, त्यामुळे ना आता मी कवर घेतले आहेत. असे सेम मी 3 कवर घेतले आहेत. तर पहा असं सोफ्यावरती कवर टाकला की छान आपल्या घराला एक असा वेगळाच लूक येतो. अगोदर माझ्याकडे कवर नव्हतं, आत्ता मी घेतले आहेत कवर काही दिवसांपूर्वी. आणि जे जसं की एंट्रीच्या इथे मला जागा नाही म्हणून मी TV सेटच्या इथे जागा आहे म्हणून अशा आपण घरामध्ये एक तरी आपलं प्लांट असतंच, झाड असतंच आपल्या इथं. तर हे ओरिजिनल आहे, ते सुद्धा साफ करणं खूप गरजेचं असतं कारण त्याच्यावर देखील धूळ जमा होती. हे साफ आणि आता बघा किती छान फ्रेश आणि टवटवीत असं वाटत आहे. तर बघा काही वस्तू आपण खूप वापरतो आणि त्याचा ना नंतर कंटाळा आल्यासारखं होतं, म्हणून काय करायचं, काही दिवसांसाठी त्या वस्तू आपण ठेवून द्यायच्या आहेत क्लीन वगैरे करून आणि छान मोकळं वाटतं. आणि त्यानंतर आपलं बेसिंग आपलं हे रोजच वापरण्यातलं असतं हात धुण्याचं. आणि बघा खाली असं ब्रश वगैरे न ठेवता तिथे तर आपण असं हँगिंगचं असं काहीतरी घेऊ शकतो, अडकवायचं होल्डर असं घेऊ शकतो, त्याच्यामध्ये आपण ब्रश वगैरे जेव्हा काही अडकवायचं असेल तिथे आपण अडकू शकतो. याला अगोदर मी चावी अडकत होती. आणि नळ आपले खूप हे घाण होतात, तर काय करायचं नेहमी कोलगेटने नळ घासायचे, अगदी नव्यासारखे नळ निघतात. आणि नळाच्या साईडला पहा तुम्ही किती असं हे झालं आहे, क्षार असल्यामुळे खूप लवकर हे घाण होतं. त्याच्यामुळे आपण एक ट्रिक पाहणार आहोत, तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण नळसुद्धा कोलगेटने घासले की नवीन निघतात. आणि साईडला ना आपल्याला हार्पिक टाकायचं आहे, ते अगदी नव्यासारखं ते निघतं. आणि हार्पिकला तुम्ही काथ्याने घासू नका प्लीज, ब्रशने तुम्ही घासा, कारण की हार्पिक हे आपल्या हाताला जखम करू शकतं, कारण की ते एक प्रकारचं ॲसिड असू शकतं, कारण की त्याने सगळं निघतं असतं. तर इथे पहा मी हे सगळं क्लीन असं इथे करून घेत आहे. ब्रशनेच क्लीन करा. आणि तुम्ही पाहत असाल अगोदर किती तिथे येल्लो येल्लो होतं आणि आता किती साफ निघलं आहे, ते हार्पिकमुळे ते निघालं आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्या आपण टीप आणि ट्रिक्सनी जर वापरल्या तर खूप छान आपलं घर टापटीप राहतं आणि प्रसन्न देखील राहतं. ह्या जसं तुम्हाला म्हटलं हे प्लांट आपण घेतो पण असतं ना, त्याला धूळ मरणाची त्याच्यावर बसलेली असते आणि आपण ते काही साफ करत नाही, घेतो कशासाठी, शोपीससाठी, आणि त्याच्यावर मात्र नंतर धूळ होते. ही सुद्धा आपण आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा जरी धुतले तर व्यवस्थित ते राहतात. तर इथे मी सगळे धुवून घेत आहे. तर पहा इथे छोटे छोटे ठेवले आपण हे, तर खूप छान असं वाटतं आणि हात धुवायला देखील आपल्याला फ्रेश तिथे वाटतं. आणि पहा बेसिन किती क्लीन निघालं आहे, बाजूची सगळी घाण हार्पिकमुळे ही निघाली आहे. नळावरती हार्पिक टाकू नका कारण की नळ हा काळा होऊ शकतो हार्पिकमुळे, साईडलाच टाका. तर इथे पहा जसे की आपले काही घरामधल्या व्यक्तींना सवय असते ना की असं हात धुतला की असं टॉवेलला न पुसता असे शिंपडायचे, तसे डाग होतात आरशावरती आपल्या तिथे. तर त्याला काय करायचं, नेहमी आपलं हात पुसत राहायचं कॉलिननी. शक्यतो मी कॉलिननी पुसते, इझी जातं आणि क्लीन नव्यासारखं निघतंसुद्धा. आणि हा आरसा जो आहे ना माझा, याच्या पाठीमागं स्टोरेज आहे, म्हणजे फणी वगैरे तेलाची बाटली वगैरे आपण इथे ठेवू शकतो. असाच आरसा तुम्ही वापरा. आणि त्यानंतर आपल्या बाथरूममध्ये आलात तुम्ही तर अशा आपण तिथं खिडकीच्या इथे आपण ते ठेवतो, तसं न ठेवता असे शेल्फ जे असतात ते तुम्ही घेऊ शकता. अगदी 350-400 रुपयामध्ये येतात किंवा काहींच्या घरामध्ये हे ऑलरेडी तिथे फरशी वगैरे लावलेली असते तर अतिउत्तम. आमच्याकडे नव्हती म्हणून मी असे हे घेतले आहेत आणि अगदी स्वस्तातले आहेत, इथे तुम्ही घेऊ शकता. आणि असे जे आपले असतात ना आर्टिफिशियल प्लांट, ते तुम्ही ठेवू शकता, छान आणि फ्रेश वाटतं. आणि ही जी आपली सुपडी ती छान असते, तर ती आपण देखील ही 8 दिवसातून ती क्लीन केली पाहिजे. छोटे छोटे वस्तू आहेत पण त्याकडे आपण लक्ष देत नाहीत. त्यानंतर आपला जसं की आमच्या इथे बोरचं पाणी असल्यामुळे खूप जास्त क्षार आहेत, तर ओट्यावरती डाग पडतात. त्यामुळे काय करायचं, घासायची, पाणी सगळं काढायचं आणि पटकनी पुसून घ्यायचं, त्याच्यावरती एकही डाग हा राहत नाही. आणि आपली ही झालं आता किचनची विंडो, इथे सुद्धा आपण सारखं वापर होत असल्यामुळे त्याच्यावर पण खूप शिंतोडे उडले जातात आणि खूप ती ही घाण होते, त्यामुळे देखील ती पुसायची. पहा अगोदर पसारा होता कसे होता आणि आता किती क्लीन आहे ही पुसल्यावरती. 8 दिवसातून हे काम आपल्याला नक्की करायचं असतं. पहा किती छान आणि क्लीन असं दिसत आहे घरसुद्धा. आणि मी इथे झाड ठेवलं आहे, अगोदर इथे कप होते ते एवढे काही छान वाटत नव्हते म्हणून मी इथे झाड ठेवलं आहे. कप मी ठेवून दिले कारण की त्याची गरज मला लागत नाही. आणि इथे पाहत असाल पूर्ण घराचा लुक पहा तुम्ही कसा छान आहे. पहा अगोदर कसं होतं आणि आत्ता कसं होतं. ते छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना, रिमोट वगैरे किंवा काही पसारा, खूप विचित्र वाटतात, तर त्याला ऑर्गनाईज केलं की आपलं घर देखील छान वाटतं. आणि ती पाहत मी तुम्हाला पूर्ण घराचा लुक इथे दाखवत आहे. पहा किती छान आणि प्रसन्न असं वाटतं. रिअलमध्ये जर तुम्ही पाहिलं तर याच्यापेक्षा अजून छान वाटतं. तर पहा किती छान असं वाटतंय आणि कवचमुळे देखील खूप छान वाटतं. जी तुम्हाला लाईट दाखवत आहेत त्याच्यामुळे तिथं खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि एखादा कोपरा असेल तर एखादं आपलं आर्टिफिशियल असं प्लांट आपण तिथे ठेवून द्यावं, नाही तर असं ओरिजिनल ठेवलं तरी चालतं.
तर पहा इथे किती मस्त वाटत आहे. अगोदरचं फ्रीजवरचा पसारा आणि आत्ताचा पहा किती मस्त आहे, किती छान आहे आत्ता ठेवलेलं. पहा पैसे खर्च न करता देखील आपण ऑर्गनाईज करू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला खरंच हा व्हिडिओ आवडला का? तुम्हाला माझे व्हिडिओ असेच आवडत असतील तर प्लीज अजून दुसरे व्हिडिओसुद्धा मी अपलोड केले आहेत, किचन टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि दरवाजाच्या मध्ये जे असेल ना तर असं लावा, अगदी स्वस्तात भेटतं, हे छान वाटतं इथे असं लावल्यानंतर. घर जुनं असो किंवा नवीन असो, जर आपण असं ऑर्गनाईज केलं की छान आपलं नव्यासारखं घर दिसतं.
मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. प्लीज कमेंट करा, कारण की तुमची एक कमेंट माझा पूर्ण शीन घालवते, म्हणजेच काय थकवा पूर्णपणे दूर करते आणि छान वाटतं तुमच्या कमेंट आल्यावरती. प्लीज प्लीज कमेंट करत जा आणि असाच सपोर्ट करा, छान सपोर्ट करताय तुम्ही, प्लीज. आणि कमेंट पण करा, लाईकसुद्धा करा. चला अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर बाजूचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हां, त्याचबरोबर मी स्किन रिलेटेड डेली रुटीनचे, क्लिनिंगचे, किचन क्लिनिंग वगैरे, होम रेमेडीज वगैरे, स्किन केअर मी शेअर करत असते. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.